गाड्या गाड्या त्यांनी इथून पाठीमागे घेऊन गेला सगळं पोकलांड वगैरे व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे सर्व आहे त्याचं स्टेटमेंटमध्ये सांगण्यात आलेलं आहे मॅनेजरकडून की हे सगळं उत्खनन कंपनीसाठी होत आहे कोणत्याही चारी क्षेत्रासाठी किंवा कशासाठी होत नाही फॉरेस्टपासून दोनशे मीटरच्या अंतरामध्ये हे सगळं उत्खनन चालू आहे फॉरेस्टमधून अवजड वाहन वाहतूक चालू आहे एका हरणाचा नुकत्याच काही दिवसापूर्वी या ठिकाणी मृत्यू झालेला होता धडकून तिकडे सर खाली दोन गाड्या आहेत गाडी आणि पोकलँड नाही वनक्षेत्रातून आता त्यांनी जबरदस्तीने तुमच्या कर्मचाऱ्याचं समोरून घेऊन गेलं आणि आतमधूनच गाड्या जातो होत्या साहेब एक व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे त्याचं नाही बंद करण्याचा तुम्ही मला सांगू नका सा, मी बंद करायचं का नाही मी पत्रकार आहे हो मला नाही नाही खाली का म्हणून करू अधिकार आहे माझा तो अधिकार अधिकारयच का नाही तो ओ वन नाही करणार मी व्हिडिओ रेकॉर्डिंग बंद कर तुम्ही मला सांगू नका तो लॉज आहे आमचा अधिकार आहे अधिकार नाही कस काय अधिकार नाही अधिकार कस करतो वन ड्युटी आहात तुम्ही तुम्ही ज्या तीन गाड्यांच्या वतीवरती करतो मी कारवाई करतोय मी उगीच बिना कारण काय तुम्ही ही करताय नाही इथं तिथून गाड्या पाटीमा घेऊन गेले करायचं नाही तुम्हाला हॅरेस कोणत्याही प्रकारचं करत नाही बाकी जाऊ कशासाठी बंद करायचं असं म्हणतोय गाडी आम्ही कुठली इथूनच गाडी तुमच्या फॉरेस्टच्या आधी गाडी पकडली बाकीच्या गाडी आणतोय की मी ठीक आहे ना मी लाईव्ह चालूच राहते ना तुम्ही आधी पण तिथून तुम्हाला आधी करायच्या रिपोर्टिंग करण्याची बोलला होतो काम करतोय माझं आणू नका माझी बाहेर हो हा तुमचं नाव काय तुमची मला बाहेर होता काय म्हणताय कशामुळं कारण काय पत्रकारांना तुम्ही कसं काय बाहेर म्हणता इलिगल या ठिकाणी कस हे उत्खनन करण्याचा मला सांगा नाही त्यासाठी आम्ही कारवाई करतो नाही करा की तुम्हाला मग अडथळा कुठे आणलाय मध्ये मी तुम्ही काय परत परत हरेश याला हरेश म्हणत नाही इलिगल उत्खनन होत असताना तुम्ही त्याला काही ऍक्शन घेत पत्रकाराला बाहेर काढतो कशामध्ये बसला तशीदार पण येणार आहे सगळ्यात अगोदर तहसीलदार तुमचं नाव काय साहेब हो काय बाहेर जा म्हणण्याचा अधिकार आहे काय पोलिस मधून इलिगल वाचूत चालते त्यांना बाहेर काढत नाही त्यांचे ऍक्शन घेत नाही पत्रकाराला तुम्ही बाहेर जा म्हण 자, 자, 자.